भुजबळ साहेब एक ओबीसी नेता म्हणून सर्वमान्य आहे आणि हो, असू द्या, पण भुजबळ साहेबाचं त्यावेळेस त्या कुटुंबाचं रक्षण करणं ही भुजबळ साहेबांनी स्वतःची नैतिक जबाबदारी समजून जर त्यांना सांगितलं असेल, जर तुम्ही नाहीवर बहिष्कार टाकणार, पर्याय काय तुमच्या पुढे?
मंत्री महोदय आहे ते मेन म्हणजे.
मग करा तुमची तुमची भाजप.
बोलणार आहे.
याचा असा अर्थ त्यांनी लावला, पण भुजबळ साहेबाचा तो मतीत अर्थ तसा नव्हता.
ठीक आहे, एक ऐका, तुम्ही म्हणता ना तसं ते त्यांचा बोलण्याचा विपर्यास केला.
हो.
मला एक सांगा, ते बोलले आमदाराला गावबंदी, मंत्र्याला गावबंदी, काय रे सातबारा तुमच्या बापाच्या नावावर केला काय रे?
बरोबर आहे.
मग हे
लोकशाहीमध्ये इकडे इकडे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला हा अधिकार आहे. तुम्ही गावबंदी करणारे कोण? उद्या तुम्ही आज गायकवाड साहेब तुम्ही आमच्या गावामध्ये आले, आम्ही म्हटलो तुम्हाला आमच्या शिरसगावमध्ये यायचं नाही, हे योग्य आहे का? अजिबात नाही. तुम्हाला सुद्धा लोकशाहीनं दिलेला हा अधिकार आहे. तुम्ही तुमचं मत मांडू शकता, तुम्ही तुमचं मत लिहू शकता.